बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. नगर-मनमाड महामार्गाची वाहतूक पहाटेपासून ठप्प झाली असून 20 किलोमीटरपर्यंतच्या लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. गेल्या 3 दिवसांपासून नगर-मनमाड महामार्गावर सातत्याने अपघात घडत असून पहाटेच्या सुमारास अनकाई शिवारात लोखंडी स्टील घेऊन जाणारा कंटेनर महामार्गाच्या मधोमध पलटी झाल्यानं पहाटेपासूनच वाहतूक विस्कळीत झाली आहे. या अपघातामुळे सुमारे 20 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून पोलीस यंत्रणेने नगरकडून येणारी वाहतूक येवल्यातून लासलगाव विंचूर मार्गे वळवली आहे. तसेच मालेगावकडून येणारी वाहतूक मनमाडहून नांदगाव मार्गे वळवली आहे. दुपारी 2 वाजेपर्यंत हा रस्ता खुला होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मात्र रस्त्याने ये जा करणाऱ्या वाहनधारकांना व नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मनमाड हायवेला एक अपघात झाला असून सदर ट्रॅफिक ही पुणे मार्ग विंचूर चौफुली ते लासलगाव मनमाडकडे वळवण्यात आलेली आहे. वरिष्ठांच्या आदेशान्वये ही कामगिरी चालू आहे. साधारणतः दुपारपर्यंत रस्ता खुला होण्याचे चान्सेस आहे. गैरसोय होऊ नये म्हणून या मार्गाने ट्रॅफिक वळवण्यात आलेली आहे.
आम्ही जवळजवळ 2-3 तासापासून इथं जवळ पाठ इथं 2-3 तासापासून इथं ट्रॅफिकमध्ये सामना करीत आहे. तरी या ठिकाणी प्रशासनाने सांगितण्यात आलेले आहे, दुपारपर्यंत जवळजवळ 2, 2:30, 3 वाजेपर्यंत ही ट्रॉफिक सुरळीत होईल असं प्रशासनाने आम्हाला सांगितलेलं आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.